Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गुप्तकाशी येथे केदारनाथकडे जाणाऱ्या हेलिकॉप्टरचे महामार्गावर आपत्कालीन लँडिंग, सर्व प्रवासी सुखरूप. गुप्तकाशी केदारनाथ धामकडे जाणाऱ्या खाजगी हेलिकॉप्टरला तांत्रिक बिघाड झाल्याने आज अचानक महामार्गावर आपत्कालीन लँडिंग करावे लागले. उत्तराखंडचे अतिरिक्त महासंचालक डॉक्टर व्ही मुरुगेशन यांनी ही माहिती दिली. क्रेस्टल एव्हिएशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमार्फत चालवल्या जाणाऱ्या या हेलिकॉप्टरने सिरसी येथून प्रवाशांसह उड्डाण घेतले होते. मात्र उड्डाणानंतर काही अंतरावर तांत्रिक अडचण निर्माण झाल्याने निर्धारित हेलिपॅडऐवजी रस्त्यावरच हेलिकॉप्टर लँड करण्यात आले. ही संपूर्ण घटना सोशल मीडियावर व्हायरल झाली असून व्हिडिओमध्ये हेलिकॉप्टर रस्त्याच्या मध्यभागी उतरलेले आणि त्याची मागील बाजू एका कारच्या छपरावर आदळलेली स्पष्टपणे दिसत आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. सर्व प्रवासी व चालक दल सुरक्षित असल्याची माहिती उत्तराखंड नागरी उड्डाण विकास प्राधिकरणचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिली. घटनेची अधिकृत माहिती नागर विमान संचालनालयाला देण्यात आली असून यासंदर्भात सखोल चौकशी सुरू करण्यात आली आहे. दरम्यान, केदारनाथकडे जाणाऱ्या इतर हेलिकॉप्टर शटल सेवा नियमितपणे सुरू असून उड्डाण वेळापत्रकानुसार सेवा सुरू राहणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. प्रशासनाच्या तात्काळ प्रतिसादामुळे मोठा अपघात टळला असून या घटनेने यात्रेकरू व प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.